लातूर जिल्ह्यातील ठळक बातम्या.
बोरोळजवळ अज्ञात वाहनाच्या धडकेत तो विषारी लांडगा ठार. दुसऱ्या दिवशी देवणी खुर्द व बोरोळ येथील घेतला चौघांचा चावा. देवणी तालुक्यातील देवणी, देवणी खुर्द आणि बोरोळ येथे 2 दिवसात 10 जणांचा चावा घेऊन अन्य ठिकाणी हल्ला करण्याचा प्रयत्नात असलेला तो विषारी लांडगा बोरोळजवळ झालेल्या अज्ञात वाहनाच्या अपघातात लांडगा ठार झाला. हा अपघात शनिवारी 1 नोव्हेंबर सकाळी 10:30च्या सुमारास झाला. सदर घटनेमुळे नागरिकांनी सुटकेचा श्वास सोडला. शनिवारी सकाळी 6च्या सुमारास देवणी खुर्द येथे मॉर्निंग वॉकला जाणारी महिला वर्षा रवी राठोड यांच्यावर हल्ला चढवून चावा घेतला. यांना उपचारासाठी देवणी येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. तर बोरोळ येथे रस्त्याने जाणारे विलास मेहेत्रे, विष्णू भोसले यांना चावा घेतला आहे. तर बोरोळ येथील अन्य दोघे असे शनिवारी एकूण 4 जणांना चावा घेऊन जखमी केले आहे. जखमीवर देवणी येथील रुग्णालयात उपचार करण्यात येत आहे. वाहनाच्या धडकेत मृत्यू झालेल्या विषारी लांडग्याला लातूर वनविभागाचे वनपरिमंडल अधिकारी सारिका बर्डे, वनरक्षक सूर्यकांत घोगरे, वनक्षेत्राधिकारी शुभम पवार यांच्या पथकाने शवविच्छेदन करण्यासाठी उदगीर येथील पशुवैद्यकीय महाविद्यालय येथे दुपारी दाखल केले. नागरिकांवर हल्ला चढवून धुमाकूळ घातलेला विषारी लांडगा वाहनाच्या अपघातात ठार झाल्याची माहिती मिळताच तालुक्यातील नागरिकांनी सुटकेचा श्वास सोडला.
देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव LIVE चॅनल सबस्क्राईब करा आणि दररोज पहा वास्तव LIVE चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.